बायकोशी घटस्फोट घेतल्यावर आनंद गगनात मावेना, आईने दुधाचा अभिषेक घातला, एकशे वीस ग्रॅम सोनं आणि अठरा लाख कॅश मेसेज लिहिलेला केक कापला. लग्नात आनंद सोहळा साजरा करणं ही सामान्य गोष्ट असते, पण एखाद्याने तलाकाचं किंवा घटस्फोटाचं मोठं सेलिब्रेशन केलं हे ऐकून अनेकांना आश्चर्य वाटेल. सध्या सोशल मीडियावर अशाच एका युवकाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतो आहे. या व्हिडिओत एक तरुण आपल्या आईकडून दुधाचे स्नान म्हणजेच अभिषेक करून घेताना दिसतो आहे. त्यानंतर सुखी घटस्फोट असा लिहिलेला केक कापून जंगी सेलिब्रेशन करताना दिसतो आहे. या तरुणाच्या व्हिडिओने इंटरनेटवर धुमाकूळ घातलेला असून लाखो लोकांनी तो पाहिलेला आहे. काहींनी या कृतीवर टीका केली असली तर काहींनी युवकाच्या नव्या सुरुवातीचा आनंद साजरा करण्याच्या पद्धतीचं कौतुक केलंय. व्हिडिओमध्ये दिसतं आहे की युवकाची आई त्याच्यावर दूध ओतून त्याचा अभिषेक करत आहे. हिंदू संस्कृतीत अभिषेक हा शुद्धीकरण आणि नव्या सुरुवातीचा प्रतीक मानला जातो. त्यानंतर युवक सुखी घटस्फोट असं लिहिलेल्या चॉकलेट केकजवळ येतो आणि हसतमुखाने केक कापतो. केकवरच त्यांनी लिहिले की मी माझ्या माजी पत्नीला एकशे वीस ग्रॅम सोने आणि अठरा लाख रुपये दिलेले आहेत. तसेच व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये त्यांनी लिहिले, कृपया आनंदी राहा, स्वतःचा सन्मान करा. एकशे वीस ग्रॅम सोने आणि अठरा लाख रुपये दिले आहेत, घेतलेले नाहीत. आता मी सिंगल, खुश आणि आजाद आहे. माझं जीवन माझे नियम. या व्हिडिओला मिळालेल्या संमिश्र प्रतिसादानंतर युवकाने तो पुन्हा शेअर करत आपल्या समर्थन करणाऱ्यांचे आभार मानले. जरी या व्हिडिओवर टीका आणि वेगवेगळ्या चर्चांचा पाऊस पडत असला तरी त्याने घटस्फोटानंतरही आयुष्य नव्या दृष्टीनं कसं पाहता येऊ शकतं याबाबत एक वेगळा विचार नक्कीच पुढे आणलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.